मावळ्यांचा आणि जिजाऊंच्या लेकींचा मनापासून आभार व्यक्त करतो आपल्या पाणीदार आमदार अतुलदादा बेनके यांच्या वतीने.
जुन्नर ही शिवछत्रपतींची जन्मभूमी.
आणि यानंतर तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, जुन्नर तालुक्याचे पाणीदार आमदार छत्रपती शिवाजी महाराजांचा लाडका मावळा सन्माननीय अतुलदादा बेनके साहेब एकानी जोरदार.
या भूमीला प्रथम मी वंदन करतो महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होतो. त्यांच्या कार्याचं स्मरण करून त्यांना अभिवादन देखील करतो. तसंच आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडाजी, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेजी त्यांच्याही कार्याचं स्मरण करून त्यांनाही अभिवादन करतो. तसंच आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार म्हणून ज्यांनी काम केलं अनेक वर्ष, त्या जुन्नरच्या सर्वांगीण विकासाच्या करता ज्यांनी अतोनात मेहनत घेतली, परिश्रम घेतले, माणसं जोडण्याचं काम केलं, त्या वल्लभशेठ बेनके साहेबांना देखील मी अभिवादन करतो.
धन्यवाद. जय शिवराय, जय श्रीराम.
त्यांच्याही कार्याचं आपल्या सर्वांच्या साक्षीनं स्मरण करतो. आज आपल्याकडं जुन्नर विधानसभा मतदारसंघातला जो आमदार तुम्ही त्या ठिकाणी दिला तो धडाकेबाज आमदार आहे, सातत्याने धडपड करत राहणार आमदार आहे. जुन्नर विधानसभा मतदारसंघाच्या सिंचनाचा, रोजगाराच्या, रस्त्यांचा, पाण्याच्या प्रश्नासाठी सातत्याने तो आजपर्यंत काम करत राहिला आणि जुन्नरकरांच्या सुखदुःखात तो सातत्याने सहभागी देखील होत राहिला. काम करत असताना त्यांनी कधी जातीचा, पात्याचा, नात्याचा, गोत्याचा विचार केला नाही. जसं रयतेचं राज्य स्थापन केलं त्यावेळेस 18 पगड 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि रयतेचं राज्य आणलं. त्याच रस्त्याने आम्ही सगळेजण जातोय. आम्ही सर्व धर्म समभाव विचाराचे आहोत. आम्ही जातीय सलोखा ठेवणारे आहोत. जर एखाद्याने एखादं वक्तव्य केलं तर मी माझं स्पष्ट मत त्या ठिकाणी सांगत असतो. शेवटी आपल्याला महाराष्ट्राला पुढे न्यायचंय, त्या सर्वांना पुढे न्यायचंय. आणि असं असताना एकमेकाच्या बद्दल आकस, एकमेकांच्या मध्ये दरी निर्माण करून आपल्याला काही मिळणार नाही, त्याच्यात आपण काही साध्य करू शकत नाही. जगाची पण आज पद्धत पाहिली, अनेक देशांची बघितली, अनेक राज्यांची बघितली, तर जी राज्य, जे देश गुण्या गोविंदाने सर्वांना घेऊन राहतात, सगळे एकमेकांच्या मध्ये समरस होतात, सगळे एकामेकाच्या सणाला शुभेच्छा देतात, अशा पद्धतीचा परिसरच पुढे जातो. आणि त्याच्यामुळं मला जुन्नरला पहिल्यांदा सांगायचं आहे की आम्ही उद्याच्याला महायुतीचं सरकार आणण्याच्या करता त्या सगळ्या सहकाऱ्यांची मदत होणार आहे, तुमच्या पवित्र मताची मदत होणार आहे, तुमच्या पाठिंब्याची मदत होणार आहे. पण मी आपल्याला एक गोष्ट अजून सांगतो की आम्ही कुठेही कुठल्याही समाजाला कुठं धक्का लागेल, तो एकटा पडेल, त्याला असं वाटेल की माझ्याकडे कोणी लक्ष देत नाही, कुणाच्याही केसाला धक्का लावून आम्ही देणार नाही. हा माझा शब्द आहे. सुरुवातीला जुन्नरकरांना आहे, विशेषतः माझ्या अल्प विभागाला, अल्पसंख्याकाला. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. इथं आपल्या अतुलनी जुन्नरकरांच्या आशा आकांक्षा अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी नेहमीच त्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केलेली मी स्वतः पाहिलेली आहे. त्यांनी लोकांना न्याय मिळवून देण्याच्यासाठी आणि कर्तव्य भावनेने आणि सामाजिक बांधिलकी जपून धडपड, जुन्नरची जनता त्यांची धडपड ही कदापि विसरू शकत नाही. एक कार्यक्षम, एक सुसंस्कृत, एक कर्तव्यदक्ष, एक संवेदनशील आणि अभ्यासू नेतृत्व म्हणून मी अतुलकडे बघतो. त्यांना आपली एक स्वतंत्र ओळख ही त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. अशा पद्धतीचा एक सहकारी तुम्हाला अतुलच्या रूपाने त्या ठिकाणी मिळालेला आहे. माझे आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की आम्ही त्या ठिकाणी प्रगत, पुरोगामी आणि सर्व धर्म समभावाचा विचार जनमानसामध्ये रुजवण्याची महत्वाची भूमिका त्या ठिकाणी घेतोय. त्या बाबतीमध्ये काही लोक बाहेर येतात, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये वेगळ्या प्रकारची वक्तव्य केलेली, कदाचित ती नॉर्थमध्ये चालत असतील, परंतु ते साऊथमध्ये आणि विशेषतः त्या शिवशाहू फुले आंबेडकरांचा जो वारसा आहे, जो परिसर आहे, त्या परिसरामध्ये कधी तशा पद्धतीने चाललं नाही. त्याच्यावर कटेंगे तो बटेंगे, बटेंगे तो कटेंगे, ते आमच्याकडे चालत नाही. ही गोष्ट आपण लक्षामध्ये घ्या. शेवटी आपण सगळेजण अतुलच्या नेतृत्वाखाली जुन्नर शहरासह संपूर्ण मतदारसंघाच्या विकासाची सुरू असलेली घोडदौड त्या ठिकाणी सुरू राहावी म्हणून जुन्नरकरांनी, मग तो आदिवासी भाग असेल, माझा जुन्नर शहराचा भाग असेल, माझा नारायणगावचा भाग असेल, माझा उत्तूरचा भाग असेल, कुठलाही माझा जुन्नरचा भाग असला तर जुन्नर तालुक्यातल्या जनतेने त्याला पाठिंबा, सहकार्य, बळ यापुढे देखील त्याला निश्चितपणे मिळेल, याबद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही. मित्रांनो, माझा.